नमस्कार मी पंजाब डक आज आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस सांग मी माझ्या शेतामध्ये हे पंचेचाळीस दिवसाचा कापूस आहे आणि या ठिकाणहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यात काय झालं की काही काही भागामध्ये इतका पाऊस झाला की ढगपुटी ढगपुटीसारखा झाला पण काही भाग आणखीन त्याच्यात देखील वंचित आहेत आपण धाराशिव जिल्हा त्याच्यात वंचित आला तिकडे पाऊस झाला लातूर जिल्ह्यात झाला बीड जिल्ह्यात झाला त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात झाला जालना जिल्ह्यात झाला पण आता ज्याच्या त्याच्यामधून काही आणखी एक वंचित भाग राहिलेला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं पारोळा धुळे त्या साईडकडे पाऊस नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन म्हणजे सत्तावीस जुलैपर्यंत तुमच्या इकडं म्हणजे आणखी पाच सहा दिवस पाऊस आहे तिकडं पडून जाणार आहे म्हणून ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी नांदेड जिल्ह्यामध्ये इथं बिदर कर्नाटक शेतकऱ्याचे फोन आले उमरी नायगाव तिकडल्या शेतकऱ्याचे धर्माबादच्या शेतकऱ्याचे फोन आले तिकडं पाऊस नाही तिकडं देखील ह्या म्हणजे चार दिवसात आणखीन पाऊस पडून जाईल म्हणून काही चिंता करायची गरज नाही राज्यात माझ्या तेवीसपासून तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जुलैपर्यंत राज्यात आणखीन वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत बदलत काही ठिकाणी जोरचा कुठं रिमझिम कुठं पेंडवालता असा पाऊस पडणार आहे कुठं उडे नाले वाहणारं पडणार आहे कुठं शेतात पाणी साचणारं पडणार आहे म्हणून हान लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्वविदर्भ आणि पश्चिम विदर्भात जरा आणखीन जरा पावसाचा जरा झुपतं माप असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कोकणपट्टीचा ते पाऊस मात्र ते कायमचा स्वरूपात ते कायमच राहणार आहे ती पाऊस जोरदार म्हणजे तसाच राहणार म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जुलैपर्यंत दररोज म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पण जोराचा पडणार आहे सगळ्या पिकांना जीवदान आहे असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात मी अगोदरच सांगितलं होतं की जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे सगळ्या शेतकऱ्याला पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज सांगितला होता आणि तुम्ही पाहू शकता हे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस सुरू झालेला आहे आणखीन आज देखील म्हणजे तेवीस जुलैपासून तेवीसपासून आज देखील पावसाची व्याप्ती वाढणार आहे म्हणजे आज नांदेड भागाकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणजे देगलूरकडं देखील पडणार आहे त्या भागात पाऊस पडला नव्हता त्या भागात पडणार आहे तेलंगणात पडणार आहे अहमद पडणार आहे इकडं अगपूर साईडला कवी पडला होता तिकडे देखील पडून जाणार आहे आणि जळगाव जामोद इकडं घाटाच्या खाली एक पडला नव्हता तिकडे देखील ह्या चार दिवसात पाऊस पडणार आहे म्हणजे ज्या भागात आत्तापर्यंत पाऊस पडलेला नाही त्या भागात ह्या चार दिवसात पाऊस पडून पडून जाईल शेतकऱ्याला जीवदान ठरणार